नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण आज कोणत्या विषयावर बोलणार आहोत. तर मित्रांनो, हा खरोखरच एक गंभीर विषय, कारण की बऱ्याचशा केसेस आपण आजकाल बघतोय, बँगलोर असो, कर्नाटक असो किंवा इतर कुठल्याही ठिकाणी असो, लहान मुलांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढायला लागलंय. तर नेमकी याची कारणं काय आहेत आणि यावर सोल्युशन काय आहे, हे सगळं काय होतंय हे आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर आपण सगळ्यात आधी डब्ल्यू एच ओचा एक अहवाल बघूया की नेमकं त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये काय म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, हा तुमच्यासमोर त्यांचा एक अहवाल आहे डब्ल्यू एच ओचा, की त्यांच्या म्हणण्यानुसार डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांच्या म्हणण्यानुसार तुमच्यासमोर दिसतंय, पाच वर्षाखालील जे पाच वर्षाखालचे मुलं आहेत, लहान मुलं आहेत, त्यांचं वजन खूप जास्त आहे आणि जगभरातल्या जवळपास सदोतीस लाख मुलांना हार्ट अटॅकचा धोका आहे. तर मित्रांनो, याची कारणे काय आहेत आणि त्याच्यावर उपाय काय आहे हे आपण सविस्तर स्टेप बाय स्टेप आता जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिले आपण बघूया याची कारणं काय आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले एक पॉईंट टू पॉईंट आपण बघूया आणि त्यानंतर प्रत्येक पॉईंट मी तुम्हाला सविस्तरमध्ये सांगतो. तर सगळ्यात पहिले त्यांचं स्कूलचं बर्डन हा सगळ्यात पहिला पॉईंट आहे. त्याच्यानंतर त्यांची एक्सरसाइज, म्हणजे अजिबात ते एक्सरसाइज करत नाहीत. तिसरी गोष्ट इनॅक्टिव्हिटी, म्हणजे सुस्त जी लाईफस्टाईल असते ती एक आहे. त्याच्यानंतर म्हणजे तुम्ही म्हणाल सुस्त म्हणजे घरात थोडेफार खेळतात तेवढंच. त्याच्यानंतर चुकीच्या खानपानाच्या सवयी, अपुरी झोप. तर मित्रांनो, हे सगळे कारणं आणि अशी बरीचशी कारणं आहेत त्यांच्या हार्टला प्रॉब्लेम व्हायला किंवा इतरही आजारांना निमंत्रण द्यायला. आता स्कूलचं बर्डन म्हणजे काय? तर स्कूलचं बर्डन म्हणजे त्यांच्या ज्या हेवी बॅग्स आहेत किंवा त्यांची जी रुटीन आहे, तर सगळ्यात पहिले आपण याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि सगळ्यात पहिले म्हणजे सुरू होतं की त्यांची अपुरी झोप. कारण मित्रांनो, बऱ्याच वेळेला रात्रीपर्यंत मोबाईल बघत बसतात मुलं किंवा खेळत असतात किंवा जे काही करत असतात, किंवा पॅरेंट्स जरी मोबाईल बघत असतील तरी सुद्धा मुलं सुद्धा झोपत नाहीत. तर अशा वेळेला त्यांची झोप होत नाही आणि सकाळी उठायला पुन्हा त्यांना प्रॉब्लेम होतो. सकाळी लवकर उठत नाहीत किंवा मग जबरदस्ती आपण त्यांना उठवायला जातो. आणि स्पेशली थंडीच्या दिवसामध्ये मी नेहमी सांगत असतो की बॉडी आपली स्टिफ असते, ब्लड फ्लो बॉडीमध्ये प्रॉपर होत नाही सकाळच्या वेळेला जर आपण घाईघाईत उठायला गेलो तर. जुना व्हिडिओ माझा जर तुम्ही नसेल बघितला तर तो नक्की व्हिडिओ चेक करा. मी त्याच्यामध्ये सगळ्या टिप्स दिलेल्या आहेत की सकाळच्या वेळेला अलार्म वाजतो तेव्हा आपण एकदम घाईगडबडीने उठतो तर ते चुकीचं आहे वगैरे, ते सगळं डिटेल्स त्या व्हिडिओमध्ये आहे, तर तो व्हिडिओ जाऊन नक्की चेक करा.
तर मित्रांनो, त्यामुळे सगळ्यात पहिले म्हणजे त्यांची अपुरी झोप. मुलांची झोप ही पूर्ण व्हायलाच पाहिजे, कारण त्यांच्या वाढीसाठी, कारण मुलांचं वय हे आपण म्हणतो वाढतं वय आहे, तर त्यामुळे त्यांची झोप ही प्रॉपर असली पाहिजे. त्याच्यानंतर त्यांचा डाएट म्हणजेच त्यांच्या खाण्यापाण्याच्या सवयी, खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहे या योग्य असल्या पाहिजे. जंक फूड आजकाल आपण बघतो, पिझ्झा, बर्गर किंवा बाहेरच्या ज्या पदार्थ आहेत अति सेवन याचं करतात, चिप्स असो, बिस्किट असो, खास करून बेकरी प्रोडक्ट्स, मैद्याचे पदार्थ वगैरे, यामुळे त्यांच्या लिव्हर किडनीला सुद्धा त्रास होऊ शकतो आणि त्यांच्या वाढ, त्यांची जी काही प्रॉपर वाढ व्हायची आहे त्याच्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. बऱ्याच वेळेला आपण बघतो की बऱ्याचसे पॅरेंट्सची लाईफस्टाईल खूप बिझी असते, आई वडील दोघंही कामावर असतात, मग अशा वेळेला मुलं चिप्स किंवा जंक फूड, बिस्किट वगैरे, बेकरी प्रोडक्ट्स याच्या खूप आहारी जातात आणि पॅरेंट्सला फक्त वाटतं की ठीक आहे, त्यांनी काहीतरी खाल्लेलं आहे, पोट भरलेलं आहे. पण मित्रांनो, याच्यानी याच्यापासून त्याला काहीही पौष्टिक असं मिळत नाहीये, ही सगळ्यात पहिली मोठी गोष्ट आहे. उलट त्याला इन फ्युचर म्हणजे भविष्यामध्ये त्याला या गोष्टींचा त्रासच होणार आहे, त्याची वाढ नीट होणार नाही, परत त्याच्यावर त्याचा जे मेंदूचा विकास देखील व्हायचा आहे तोही पूर्ण होणार नाही. आणि ही एक गोष्ट आहे की जेव्हा आपण मुलांकडून अपेक्षा करतो, पण त्याच्या अगोदर हे पॅरेंट्सचं काम असतं की त्यांनी त्याच्यावर लक्ष द्यावं, कारण त्याचा डाएट जर प्रॉपर असेल तर त्याचं डोकं सुद्धा म्हणजे त्याची बुद्धी सुद्धा प्रॉपर काम करेल. पण आपण फक्त जसा जसा मुलगा मोठा होत जातो तसं तसं त्याच्याकडून अपेक्षा करत असतो की त्यांनी चांगले मार्क्स काढले पाहिजे, तो प्रत्येक स्पोर्टमध्ये पुढे राहायला पाहिजे किंवा ऍक्टिव्ह राहायला पाहिजे किंवा त्यांनी बऱ्याचशा गोष्टी केल्या पाहिजेत. पण आपण या गोष्टींकडे लक्ष देत नाही की आपण त्याच्यासाठी काय करतोय, त्याला चांगल्या सवयी लावतोय की नाही लावत आहे. तर मित्रांनो, अशी बरीचशी कारणं आहेत. त्याच्यानंतर इनॅक्टिव्हिटी. इनॅक्टिव्हिटी म्हणजे मुलांना आपण खेळायला सुद्धा पाठवत नाही, बरोबर? कारण की त्यांच्या शाळेचे जे एवढं होमवर्क आहे, शाळा झाली की ते येणार, घरी येणार, होमवर्क करणार, होमवर्क झालं की ट्युशनचा टाइम होतो, ट्युशनच्या टायमाला ते जायला निघणार, मग खेळायला टाइम कुठे? परत खेळून ट्युशनवरून आल्यावर जरी थोडा वेळ खेळले तरी ताबडतोब त्यांना पुन्हा ट्युशनचं होमवर्क असेल किंवा काय असेल त्याला बसावं लागतं. तर मित्रांनो, या सगळ्या कारणांमुळे या खाण्यापिण्याच्या सवयी, चुकीच्या सवयी, बर्डन, हेवी स्कूल बॅग्स, हे सगळे, अपुरी झोप, हे सगळे रिझन्स आहेत, हे सगळे कारणं आहेत लहान मुलांमध्ये जे हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतंय त्याचे. मग आता नेमकं करायचं काय, याचे सोल्युशन आपण बघूया. मित्रांनो, सिंपल आहे. सगळ्यात पहिले म्हणजे आहे आपला सूर्यप्रकाश. सूर्यप्रकाश ज्याला आपण म्हणतो सनशाईन. कारण सनशाईन ठीक आहे, जास्त प्रमाणात कोणी म्हणेल की जास्त प्रमाणात घेतली तर तेही हानिकारकच आहे, बिलकुल आहे, कारण त्याच्याने सुद्धा सनबर्न्स किंवा सनस्ट्रोक म्हणा किंवा स्किन कॅन्सर म्हणा याचा सुद्धा धोका असतो. पण मित्रांनो, जे लहान मुलं आहेत आणि इनफॅक्ट सगळ्यांसाठीच सनशाईन म्हणजे सूर्यप्रकाश हा गरजेचा असतो, कारण याच्यानेच आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी जे आपल्या स्किन मार्फत तयार केलं जातं, मुलांच्या वाढीसाठी सुद्धा सूर्यप्रकाश हा खूप गरजेचा असतो. तर त्यामुळे थोडा वेळ का होईना त्यांना सूर्यप्रकाश हा मिळालाच पाहिजे. त्याच्यानंतर एक्सरसाइज. आता एक्सरसाइज म्हणजे त्यांना जिमला आपण पाठवू शकत नाही. ऑब्व्हियसली जर बारा वर्षाच्या आतले मुलं आहेत यांना आपण जिमला तर पाठवू शकत नाही. तर त्यामुळे मित्रांनो, अशा मुलांसाठी, या लहान मुलांसाठी त्यांचं खेळणं, त्यांचं धावणं, पळणं हेच त्यांच्यासाठी एक्सरसाइज असते. ते जेवढे धावतील, खेळतील, पळतील, कारण आजकाल आपण बघतोय की सगळं सगळं मोबाईलवर झालंय किंवा कम्प्युटर लॅपटॉपवर. मुलं क्रिकेटही खेळतायत तर ते सुद्धा मोबाईलवर खेळतायत किंवा मैदानी खेळ, फुटबॉल असेल, क्रिकेट असेल, हे जे खेळ आहेत ते कम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये असे ते खेळत आहेत. म्हणजे मैदानी खेळ, जसे जुने खेळ होते हे तर आजकाल आपल्याला बघायलाच मिळत नाहीये. तर त्यामुळे हे एक कारण झालं. त्याच्यानंतर सोशलायझेशन. आता सोशलायझेशन म्हणजे सामाजिक हा आपल्या जीवनाचा एक भाग आहे. प्रत्येक माणूस हा सामाजिक असला पाहिजे आणि त्याची सवय आपल्याला मुलांना लहानपणापासूनच लावावी लागते, कारण त्यांना हे समजलं पाहिजे की आपल्या जे मित्र आहेत कोणासोबत कसं वागायचं आहे, कोणाशी कसं बोलायचं आहे आणि कोणासोबत खेळायचं आहे, कोणासोबत नाही खेळायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या डोक्यात आल्या पाहिजे, त्यांना समजलं पाहिजे. इथूनच त्यांचा विकास होतो. म्हणजे समाजामध्ये उद्या मोठे होऊन त्यांना जायचं आहे, वावरायचं आहे, तर त्याच्यासाठी या गोष्टी त्यांच्या डोक्यात येणं गरजेचं आहे. पुढची गोष्ट म्हणजे त्यांचा रिस्क फॅक्टर, म्हणजे रिस्क घेण्याची क्षमता. कारण मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, आपण आपल्या सगळेच पॅरेंट्स आपल्या मुलांना खूप जपत असतात की इकडे नको जाऊ, तिकडे खड्डा आहे, झाडावर चढला तर पडशील, हात मोडेल वगैरे ज्या काही गोष्टी होतात. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे या गोष्टींमध्ये रिस्क आहे, पण रिस्क आहे म्हणून त्या गोष्टी करायच्याच नाहीत असं अजिबात नाहीये आणि असं अजिबात करू नका. कारण जेव्हा ते मोठे होतील त्यांना एखादी रिस्क घ्यायची वेळ आली, काही रिस्क काही वेळेला घ्याव्या लागतात आणि त्यातून काहीतरी चांगलंही होत असतं. पण तुम्ही प्रत्येक वेळेला जर त्यांना कॅल्क्युलेटेडच राहायला सांगाल तर मित्रांनो, कुठलीही रिस्क घ्यायला ते मोठे होतील तेव्हा ते घाबरतील, कारण त्यांनी आजपर्यंत कधी रिस्क घेतलेलीच नाहीये. लहानपणापासून ते नेहमी कॅल्क्युलेटेडच वागत आलेले आहेत आणि ह्या गोष्टीचा त्यांच्या इतर व्यक्तिमत्वावरही परिणाम होतो. तर त्यामुळे असं अजिबात करू नका, त्यांना खेळू द्या, पळू द्या, पडतील उठतील तेव्हाच ते मजबूत होतील. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे नेचर, निसर्ग.
मित्रांनो, निसर्ग हा देखील त्यांना माहिती पाहिजे, कारण जर त्यांनी बघितलंच नाही की म्हशी चिखलात कशा जातात किंवा कुत्रा मातीत खड्डा कसा करतो किंवा माकडं झाडावर उड्या कशा मारतात किंवा ही निसर्गातली जी मजा आहे, फुलपाखरं जे उडतात किंवा इतर जे प्राणी पक्षी निसर्गामध्ये आहेत, हे जर त्यांनी त्यांना त्यांच्या नैसर्गिक याच्यामध्ये जर त्यांनी कधी बघितलंच नाही तर त्यांना समजणारच नाही. तसंही आजकाल बरेच वन्य प्राणी पशु पक्षी यांच्या ज्या प्रजाती आहेत त्या नष्ट होत चाललेल्या आहेत. तर त्यामुळे जे आहे ते त्यांना बघू द्या, त्यांना निसर्गातही मिक्स होणं तेवढंच गरजेचं आहे. तर त्यामुळे मित्रांनो या काही गोष्टी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गोष्टी मुलांना सवय लावण्यासाठी पॅरेंट्सनी आधी स्वतः करणं खूप गरजेचं असतं, कारण ते आपलंच अनुकरण करत असतात. तर त्यामुळे आपण जर चुकीचं त्यांच्यासमोर वागत असू, चुकीच्या खाण्यापाण्याच्या सवयी आपल्या असतील तर ऑब्व्हियसली ते आपल्यालाच फॉलो करणार आहेत. तर असं नाही व्हावं, त्यासाठी आपण स्वतःवर कंट्रोल ठेवला पाहिजे. एक प्रॉपर तुमची लाईफस्टाईल असली पाहिजे, प्रॉपर डेली एक रुटीन असली पाहिजे की जेणेकरून ते सुद्धा ऑटोमॅटिकली आज ना उद्या तुम्हाला ते फॉलो करतील. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचं भान ठेवा आणि हा खरोखर एक गंभीर विषय आहे की एवढ्या लहान वयातल्या मुलांना हार्ट अटॅक सारखा आजार होतोय, तर कुठे ना कुठे आपली चुकीची लाईफस्टाईल याला जबाबदार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजून काही टिप्स पाहिजे असतील किंवा अजून काही तुमच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा आणि जर तुम्हाला काही अजून शंका असतील तर तुम्ही माझ्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आणि ईमेल I D सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, कारण याच्यामुळे कोणाचं ना कोणाचं भलं नक्कीच होईल आणि हे खरोखर एक गरजेचं आहे की ह्या गोष्टी सगळ्यांनी समजून घेतल्या पाहिजेत, कारण हे आपलं भविष्य आहे. ही जी लहान मुलं आहेत हेच आपलं भविष्य आहे आणि तेच सुरक्षित राहिले पाहिजे, चांगले राहिले पाहिजे, हेल्दी राहिले पाहिजेत. कारण मित्रांनो, जाता जाता अजून एक टिप देईल की आजकाल आपली जी माती आहे तीच प्युअर नाही राहिली आहे, कारण सगळे केमिकल्स ज्या आपल्या मातीमध्ये आलेले आहेत तर त्यामुळे येणारं जे धान्य आहे, ज्या भाज्या वगैरे आपण खातोय त्याच आपल्याला ओरिजिनल मिळत नाहीयेत पहिलेसारख्या. तर त्यामुळे आजकाल आणि त्यात जंक फूडची अजून भर पडलेली आहे. तर त्यामुळे मित्रांनो, हेल्दी राहणं हे आपल्या हातात आहे आणि आपल्या पाल्यांचं भविष्य हे पण आपल्याच हातात आहे. तर त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर भेटूया अशाच पुढच्या चांगल्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.